बघा, हा अशा आकाराचा जो झालेला आहे ना, तर हा मी आणलेला होता, फक्त एक म आणलेला होता आणि याला दोन फांद्या होत्या. तर फांद्या होत्या तर मी त्याचा आकार असा करून घेतलेला आहे आणि हे पूर्ण आकारात असं बांधून घेतलेलं आहे. एक वायर इथे लावलेला आहे बघा, तार. या पद्धतीने याच्यापासूनच ती सुद्धा तयार झाली. म्हणजे बघा, हिरवळसुद्धा पसरवते आणि याला आपण शुभ प्लांट मांडलेला आहे. बघा किती छान झालेला आहे. आपण जेड प्लांटबद्दल बोलणार आहे. हा जेड प्लांट आहे ना, मी सर्वात पहिले जेव्हा लावला होता ना तेव्हा माझ्याकडे लागला नव्हता, कारण जास्त पाणी झालं की हा खराब होते. याच्यामध्ये माती अशी बनवायची की ज्याच्यामध्ये पाणी थांबणार नाही. कुंडीला वगैरे होल वगैरे चांगले करून घ्यायचे. आणि बघा आता मी याची टोपियारी कशी बनते बघा, आता सोप्या पद्धतीने आहे. इथे बघा जुना फुटबॉल इथं मध्ये ठेवलेला आहे आणि साईड साईडनं सगळीकडनं मी याची कटिंग लावलेली होती. आणि तुम्ही बघा फक्त एकच साईड भरायची राहिली आहे. ही ही साईड आपली पूर्ण तयार झालेली आहे. आणि आता याला असं करून परत मी दोरा असा बांधत असते, आपला बारीक रील असते तोच बांधलेला आहे बघा. पण याची ग्रोथ बघू शकता तुम्ही, खूप छान व्हायला लागली आता आणि खूप छान आपली टो टोपियारी लवकरच तयार होईल. आणि या पद्धतीने मी आता वेग वेगवेगळ्या बनवणार आहे, कारण एकदा आपल्याला प्लांटची काळजी घेणं कळलं तो कसा ग्रो होईल. बघा याच्यावर सुद्धा मेलीभग असे दिसून येतात कधी कधी उन्हाळ्याचे, ते छोटे छोटे काढून टाकायचे आणि हे असं असे वरती आले ना परत असं आकार देण्यासाठी असं बांधून घ्यायचं आणि वरच्यावर कटिंग करत राहायचे. जेवढी कटिंग कराल, एक जर आपण हे तोडलं ना तर डबल येतात, कारण हा पूर्ण कटिंगपासून तयार झालेला आहे. पद्धतीने आपण सुरुवात करू शकतो. वेगवेगळ्या पद्धतीने मी करणार आहे आता, कारण एकदा एखादी गोष्ट जमली की त्याचा छंद लागते. आणि इथं बघा, इथं पण तेच आहे, खूप छान हा प्लांट झालेला आहे तयार. त्याच्यामुळं मला मी वरच्यावर याला हे करते कटाई आणि हे कटिंग उरलेली छोटी छोटीसुद्धा लागते, ते दाखवते तुम्हाला मी. खूप छान वाटत आहे. होता कोणाचा तरी पोरांचा असेल, मी असं ठेवून घेतला. आता यालासुद्धा असं असं करून आपण गोल आकार देऊ शकतो. आणि हे सर्व कटिंग त्या झाडाचीच आहे. जेव्हा आपण कटिंग करत राहतो ना तेव्हा अशी लावली भरपूर तयार होते. आणि इथं बघा, इथे पण अशा पद्धतीने तयार होते आणि भरपूर वेगवेगळ्या पद्धतीने मी पण आता तयार करायचा विचार चालू आहे माझा. पण करू शकता. तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडत असेल चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपले सबस्क्राईब कधी कमी होतात तर कधी जास्त वाढतात, तर आपल्याला आनंद मात्र जास्त वाढल्यावरच होते, कारण कमी झाल्यावर तर कोणालाही वाईट वाटेल एवढी मेहनत केल्यावर. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि तुम्ही पण अशी तयारी करा. आणि इथं बघा, इथे पण हे पण तयार झालेले. आता काही दिवसात आपण वेगवेगळ्या प्रकारचे तयार करूया भरपूर असे. पाण्याची पाणी देण्याची काळजी घ्यायची, जास्त पाणी दिल्यामुळे हे झाड खराब होऊ शकतो. कारण याचंही विशेष काय आहे, या पानामध्ये पाणी आहे बघा तुम्ही, म्हणजे ज्या प्लांटच्या पानामध्ये पाणी असते ना ते त्याला पाणी कमी लागते थोडं.